नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 14 जून 2024 या तारखेचा दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता, तर काही भागात मध्यम हलका पाऊस देखील, वादळी वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये अचानक मोठा बदल झाला असून मान्सून पावसाचा जोर देखील वाढत आहे. तर आज तारीख 14 जून 2024. तर आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रात ठिकठिकाणी तुफान पावसाचा जोर, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये तुफान पावसाचा अंदाज असून कुठे अतिजोरदार पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे, कोणत्या वेळेला या पावसाचा जोर असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारनंतर पावसाची शक्यता ही केरळ, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू या भागात मध्यम हलक्या पावसाला सुरुवात होईल. तसे भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल, जगदलपूर या भागात दुपारपासून जोरदार पावसाला सुरुवात असून आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरण आणि वारे बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दुपारनंतर पावसाची शक्यताही गोवा राज्याचा परिसर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा या भागातही मध्यम हलक्या पावसाला दुपारपासून सुरुवात होणार आहे. दुपारनंतर या पावसात आणखीन वाढ होईल आणि कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. पुणे, अहिल्यानगर, सातारा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि तुफान पावसाचा अंदाज मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात परभणी आणि नांदेड भागाला बीडचा काही परिसर या भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यताही परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बर्दापूर या भागात दुपारपासून जोरदार बघायला मिळणार आहे.
लगतचा आसपासचा परिसर बीड, गेवराई, उमापूर, धारूरकेज या भागात मध्यम हलका पाऊस असणार आहे. लातूर रोड, लातूर जिल्ह्यामध्ये लातूर रोड तसेच जळकोट, मुखेड, परभणी जिल्ह्याचा परिसर, अहमदपूर, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल, औरंदा आसपासचा परिसर या बहुतांश ठिकाणी दुपारपासूनच तुफान पावसाला सुरुवात होणार आहे. तसे धाराशिवच्या बहुतांश ठिकाणी पेरबंग, पानेगाव, बार्शी, उमरगा, तुगाव, कळंब, मासा, तारखेटभोम या भागात हलक्या मध्यम पावसाला सुरुवात असणार आहे. तर नांदेड भागाला आणि हिंगोलीच्याही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड आणि कवठा नरशीला जोरदार पावसाचा अंदाज परभणी जिल्ह्याच्या या भागात राहील. गंगाखेड पलमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणीच्या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाला सुरुवात होईल. जरी बोरी, जिंतूर, पाथरीला मुसळधार पावसाचा अंदाज हा दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबाद इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला मुखेड आणि भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, माहूर आणि यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. वाशिम, रिथाड, मालेगावलाही हलक्या पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसे पावसाची शक्यताही नाशिक जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. तर नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा सिन्नर, नाशिक, निफाड आणि लाडाची हर्सुल, शेवगाव, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोडांबे, चांदवड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, सटाणा, औटी, ताराबादलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज नाशिकच्या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये दक्षिण भागामध्ये श्रीरामपूर, उत्तर भागामध्ये श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, जवळके, कोपरगाव, संगमनेर, नांदूर शिंगोटे, नाशिकचा काही परिसर जोरदार पावसाला सुरुवात दुपारनंतर बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, आले आणि अळकुटी आणि पारनेर, सुपे या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे पुणे, सोनापूर, शिरपूर लगतचा परिसर, खोपोली, कसमत, वाडा, मंचर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंड, सासवड, जेजुरी, मारगाव, बोरशिरवळ हे मध्यम स्वरूपात राहील. पश्चिम भागात लवासा, जिटे, टाला, इंदापूरला मध्यम पावसाचा अंदाज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, कल्याण, वसई, विरार आसपासचा बहुतांश परिसर पालघर जिल्ह्याचा जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पासूनच जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदल, लाटे, फलटण, वाई, खंडाळा, प्रतापगड तसेच महाड, वर्धन, गोरेगाव, लोटे, चिपळूण, कोयनापटण इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रत्नागिरी आणि राजापूर, रेपटण, बेलकड, साक्रपा इकडे मध्यम स्वरूपात असून तसेच सोलापूर, कोल्हापूर आणि लातूर, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बहुतांश परिसर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे दक्षिण भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, कुरुळ, वलसंग, अक्कलकोट या भागात मुसळधार पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाज तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे पावसाचा जोर फारसा नाही, मात्र धुळे जिल्ह्याच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड, साक्री बॅड या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतर भागात दुपारपासून ढगाळ वातावरण राहील, तर सायंकाळनंतर पावसाची शक्यताही कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पुणे, नाशिकचा पश्चिमी परिसर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील, तसे आसपासच्या भागामध्ये मध्यम हलका पाऊस असणार आहे सांगली जिल्ह्याकडे. सोलापूर जिल्ह्यात मात्र बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, इचलगाव, घेरडी, चिनगे, अकलूज आणि बरबंग, पानेगाव, बार्शी, करमाळा, कर्जत, खोंडेज या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे मराठवाडा आणि श्री छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर, बीड, लातूर, जालना इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर जबरदस्त पावसाची शक्यताही अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जामखेड, काडा, आष्टी, पाटोदा तसेच मिरजगाव, जळगाव या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि धाराशिवमध्ये तुफान पावसाची शक्यताही कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरखडा, यलम, चौसाळा, बीडचा काही परिसर या भागामध्ये सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बेरबंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिव, कामेगाव, बेमली, तुळजापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे लातूर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज लातूर, घाटेगाव, मुरुड तसेच लगत परिसर, लातूर रोड, शुरांतपाल, अहमदपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाची शक्यताही परभणी, नांदेड वगाला या जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात पावसाचा अंदाज लोहा, बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालम या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. नांदेड वगाला या जिल्ह्याकडे मुखेड, नांदेड वगाला, अद्रापूर, बसमत, पूर्णा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पेटुमरी, खोंडलवाडी, धर्माबाद येथे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
परभणी जिल्ह्यात पावसाचा अंदाज जिंतूर आसपासचा परिसर, झरी, बोरी, मट्टा, सेलू, आष्टी या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज सायंकाळनंतर हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. बापूर, डोंगाव, मेहकर, खुदनापूर, घाटपुरी हे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखली, खेलवड, बुलढाणा, खामगाव, शेवगाव हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच सायंकाळच्या दरम्यान नाशिकच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. मनमाड, मालेगाव, सटाणा, औटी, ताहाराबाद, धुळे जिल्ह्याचा काही परिसर, नंदुरबार जिल्ह्याचा दक्षिणी परिसर, नवापूर, अंमली, साक्री, बॅड, पिंपळनेर, चोरवड या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान असून जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ, नेर, लाडके, दारव्हा आणि पुसद खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, आर्वी, वडोणा, लाडगड इकडे हलका मध्यम राहील. अमरावती जिल्ह्याकडे जोर कमी राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज अधिक पावसाची शक्यताही. रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज सोलापूरच्या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. दक्षिणेकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिव, बीड, नांदेड भागाला परभणी, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, नाशिकचा काही परिसर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यताही तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सोनापूर, शिरपूर, खेडगावला तुफान पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, गजवाली, घुगस रोड, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चरगविके इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वणी कार्यालय मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनोड तसेच गडचिरोली, मुलसावली, वलनी, सिंदवाई, राजुरी या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अरमोरी, तुलमाल, किमटी, मेदा, देसिंग, कुरखेडा, बालीटोला, कोलेगाव, बोनगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
आणि भंडारा जिल्ह्याकडे खैरगाव, उमरेड, पावनी, भिवापूर या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि बोरी कोकाटे लगतचा परिसर बघितला असता तुळजापूर, वर्धा, देवळी, कोल्हापूर, राळेगाव, वडनेर, वाडकी, पुणे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे गोंदिया, नागपूर, अमरावती आणि आसपासचा परिसर, यवतमाळ या भागातही अंशतः ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा फक्त सोलापूर जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातही हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई या भागात असून तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही मध्यरात्रीच्या दरम्यान फारशी नाही, तर पहाटेच्या दरम्यान थोडासा पाऊस बघायला मिळू शकतो, ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. कोकण विभाग आणि सोलापूर आसपासच्या भागात असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.